कथेचं नाव आहे घड्याळ. अजून रात्र संपली नव्हती, पण सहाच्या गजराची वाट बघत शलाका कधीची अंथरुणात बसून होती. सकाळी सहा वाजता कामाला सुरुवात केली तरच दुपारी एक वाजेपर्यंत ताट मांडता येईल असा हिशेब तिने केला होता. गजर झाल्याबरोबर दुसऱ्या क्षणी पलंगाशेजारी असलेल्या टेबलाच्या दिशेने शलाकाचा हात गेला. तिथे असलेल्या घड्याळाच्या डोक्यावरची कळ तिने घाईघाईने दाबली. गजर एक सेकंद जरी अधिक वाजला असता तरी त्या घड्याळाची झीज झाली असती आणि घड्याळाचं आयुष्य एका सेकंदाने कमी झालं असतं असंच जणू तिच्या कृतीतून वाटलं. गजर झाल्यावर तिने घड्याळ हलकेच उचललं. आपल्या मऊसूत रुमालाने ते पुसलं आणि अँटिक शिसवी शोकेसमध्ये जपून ठेवून दिलं. फेवर लुबाचं घड्याळ आणि अप्रतिम कोरीवकाम केलेली शिसवी शोकेस ह्या दोन वडिलोपार्जित गोष्टी सर्वेशला जीव की प्राण होत्या. घरातील गेल्या सत्तर ऐंशी वर्षांच्या इतिहासाच्या ह्या दोन गोष्टी साक्षीदार होत्या. सर्वेश हळुवारपणे घड्याळ उघडून साफसूफ करत बसत असे. एका घड्याळजीकडून त्यासाठी त्याने एक ब्रश विकत घेतला होता. घड्याळाला तेलपाणी करणं, अधूनमधून घड्याळजीला ते दाखवून आणणं या गोष्टी तो नित्यनेमाने करत असे. पण सर्वेश गेला आणि ते घड्याळही एक दिवस बंद पडलं. सर्वेश गेल्याच्या दुःखातून सावरल्यावर शलाकाने बंद पडलेलं घड्याळ दुरुस्तीसाठी दुकानदाराला दाखवलं. घड्याळ पाहून तो म्हणाला, ताई, घड्याळ इतकं जुनं आहे की दुरुस्तीच्या खर्चात छान नवीन घड्याळ येईल. पण शलाकाने नकार दिला. ती शांतपणे म्हणाली, जो काही खर्च येईल तो द्यायला मी तयार आहे. तुम्ही घड्याळ दुरुस्त करून द्या. शलाका त्या घड्याळाच्या रूपात जणू सर्वेशलाच मनाच्या गाभाऱ्यात जपून ठेवणार होती.
शलाकाने घड्याळ कपाटात ठेवून दिलं. आता त्याची गरज बरोबर एका वर्षानंतर लागणार होती. एरवी वर्षभर सकाळी सहा काय आणि सात काय, शलाकासाठी सर्व सारखंच झालं होतं. काट्यावर चालणारं जीवन तिने स्वतःच्या हाताने थांबवलं होतं, ठामपणे थांबवलं होतं. तिच्या दृष्टीने वेळेचं महत्त्व सर्वेश गेला त्याच वेळी संपलं होतं. शोकेस बंद करताना शलाकाने डोळे भरून घड्याळाकडे पाहिलं. डोळ्यांच्या कडा पाणावल्या खऱ्या, पण अश्रूंना मात्र तिने वाटेतच रोखलं. सर्वेशला आपण असं रडलेलं अजिबात आवडलं नसतं हे तिला माहीत होतं. आता ती भराभरा कामाला लागणार होती. वरण भात, शेवग्याच्या शेंगा घालून केलेली आमटी, ताकातला पालक, डाळिंबी उसळ, मसाले भात, बटाट्याचा तळलेला पापड आणि हलकेच बोट फिरवलं तरी फाटेल इतकी रेशमासारखी तलम मुलायम पुरणपोळी आणि त्यावर घरी कढवलेलं चांगलं चार चमचे भरून साजूक तूप आणि हो, ताटाशेजारी वाडग्यात अदमोरं दही. हे सर्व निगुतीने करून ताट तयार करायचं होतं. दुपारी एकच्या ठोक्याला ताट तयार ठेवायला हवं, नाहीतर स्वारी फुरंगटून बसायची. सर्वेशच्या फोटोकडे पाहताना शलाकाच्या मनात आलं आणि ती स्वतःशीच खुदकन हसली. सर्वेश हयात असताना शलाकाचा दो जो दिनक्रम असायचा तसाच आजही सुरू होता. फेरफार झाला होता तो फक्त वेळापत्रकात. सर्वेशच्या स्मृतिदिनाच्या दिवशी मात्र वेळापत्रक मिनिटभराने देखील इकडे तिकडे होणार नाही याची शलाका काटेकोरपणे काळजी घेत असे. एका वेळी पन्नास पन्नास सूर्यनमस्कार घालणारा सर्वेश शलाकालाही योगासने करण्याचा आग्रह करे. सकाळचा व्यायाम आणि संध्याकाळी किमान तीन चार किलोमीटरचा इव्हिनिंग वॉक यामुळे वार्धक्याकडे झुकू लागलेला हा जोडा तब्येतीने खुटखुटीत राहिला होता. पूर्वी केलेल्या व्यायामाचा परिणाम अजूनही राहिला होता. म्हणूनच शलाकाचा कामाचा उरक तरुण वयात होता तसाच आजही राहिला होता.
रोजच्या रोज व्यायाम करणाऱ्या सर्वेशला जेव्हा हृदयविकाराचा पहिला झटका आला होता तेव्हा सर्वांनाच आश्चर्य वाटलं होतं. हॉस्पिटलमधून घरी आल्यावर काहीशा गंभीर झालेल्या सर्वेशने निर्वाणीची आर आवराआवर करायला सुरुवात केली होती. एक दिवस त्याने शलाकाला शेजारी बसवून घेतलं. सर्वेशच्या चेहऱ्यावर निग्रही व कठोर भाव होते. मी जे काही सांगेन ते अत्यंत शांतपणे नीट ऐकून घे आणि समजून घे, असं म्हणून त्याने शेजारी ठेवलेल्या दोन तीन बँकांच्या पास बँकांची पासबुकं उघडून एक एक एंट्री तिला समजावून सांगायला सुरुवात केली. ते झाल्यावर फिक्स डिपॉझिट्स, रिकरिंग डिपॉझिट्स आणि अन्य ठिकाणी ठेवलेल्या गुंतवणुकीची कागदपत्रे तिला दाखवली. या सर्व गुंतवणुकींची त्याने एक सूची तयार केली होती, तीही त्याने दाखवली. सर्वेश्वर नितांत प्रेम आणि विश्वास असलेल्या शलाकाच्या मनात काहूर माजलं होतं, पण ते दूर सारून ती व्यवहार समजून घेत होती. जवळजवळ दीड तास सर्वेश सर्व आर्थिक गोष्टी शलाकाला समजावून सांगत होता, परत परत समजावून सांगत होता. आणि शलाका एखाद्या आज्ञाधारक विद्यार्थ्याप्रमाणे ते सर्व काही समजून घेत होती. जमा खर्च समजावून सांगितल्यावर शलाकाचा हात हातात घेऊन सर्वेश म्हणाला, मॅडम, प्लेनचं तिकीट मिळालंय, स्पेशल विमान आहे माझ्या एकट्यासाठी. तिकिटावर तिकिटावर तारीख अस्पष्ट आहे, पण तिकीट मात्र कन्फर्म झालेलं आहे. शलाका, आपण खऱ्या अर्थाने आयुष्य मनमुराद जगलो. खूप प्रेम केलं एकमेकांवर, एकमेकांना खूप साथ दिली. आपण दोघांनी संपूर्ण भारत बघितला, जगप्रवास केला, पण आता मात्र मला एकट्यानेच प्रवास करायचा आहे. मॅडम, तुम्हाला चकवून यावेळी मी एकटाच जाणार आहे. शलाकाने सर्वेशला अडविण्याचा प्रयत्न केला, पण तो बोलतच राहिला होता. शलाकाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रुधारा वाहत होत्या. सर्वेश सर्वेशने ते अश्रू थांबवण्याचा प्रयत्न केला नाही.
तो तिचा हात फक्त थोपटत राहिला होता. बऱ्याच वेळाने शलाका शांत झाली. किंचित रागाने ती म्हणाली, हे काय आज नवीनच? त्याचा चेहरा अजूनही निग्रही होता. शलाका, तयारी करून ठेवूया. माझ्या शरीररूपी घड्याळाची वॉरंटी संपली आहे, पण गजर मात्र ठरलेल्या वेळीच होणार आहे. तिच्या क्षण तिच्याकडे क्षणभर रोखून बघत तो पुढे म्हणाला, निभावून देऊ शकशील ना गं? तिला काय तो अर्थ समजला होता. निश्चयाने तिने मान डोलावली. सर्वेशला खात्री पटली. तरीही तो म्हणाला, शलाका, आजपर्यंत जगलो तसंच यापुढेही आयुष्य आनंदाने जगायचं, आत्मविश्वासाने जगायचं. काय जमेल ना? तिने त्याच्या डोळ्यात डोळे घालून होकार दिला आणि ती त्याच्या मिठीत शिरली. जेमतेम सहा महिन्यातच सर्वेशला दुसरा अटॅक आला आणि त्यातच तो गेला. काळ भराभरा सरकत होता. वय जाणवत होतं, पण तरीही सर्वेशला वचन दिल्याप्रमाणे शलाका अत्यंत ग्रेसफुली जीवन जगत होती आणि त्याच ग्रेसफुली सर्वेशचा स्मृतिदिन साजरा करत राहिली होती. आज सर्वेशच्या आवडीचं जेवण तयार करायचं झालं की मोगऱ्याचा स्वतः गुंफून तयार केलेला हार ती घो फोटोला घालणार होती. सुबकपणे पदार्थ मांडलेलं ताट फोटोसमोर ठेवलं की पानडीच्या सुगंधाची उच्च प्रतीची उदबत्ती ती लावणार होती. उदबत्तीच्या मंद सुगंधासोबत सर्वेशला आवडतं शिवकुमार शर्मांचं संतूर लावणार होती. सर्व कसं वेळेत आटपलं असं स्वतःशीच म्हणत सर्वेशच्या फोटोकडे बघत बसणं हा शलाकाचा दरवर्षीचा नाद होता. प्रेमाने ओथंबलेल्या डोळ्यांनी ती सर्वेशच्या फोटोकडे बघत बसे. कितीतरी वेळ ती तशीच बसलेली असे. आजही ती तशीच बसणार होती. सर्वेश गेला त्या दिवशी पुण्याहून मुंबईला आलेला त्याचा मुलगा मुकुल, सून मृण्मयी आणि नात अवनी दिवस कार्य पार पडेपर्यंत शलाकासोबत राहिले होते. तेराव्या दिवशी संध्याकाळी मुकुल शलाकाला म्हणाला होता, आई, आता तरी चल पुण्याला. इथे एकटी राहून काय करणार आहेस?
चला ना आई, काही दिवसांसाठी तरी चला, असा मृण्मयीने देखील अगदी मनापासून आग्रह केला होता. शलाकाने त्या दोघांना जवळ बसवलं आणि म्हणाली, काही काळ जाऊ दे रे, काही काळ त्याचं ह्या घरातलं अस्तित्व तसंच राहील. तो जो भास असेल ना तोही मला पुरेसा आहे. मी सावरले की नक्की येईन तुमच्याकडे. अवनीने तर गळ्यात हात घालून हट्टच धरला होता. त्यावेळी मात्र शलाका जराशी डळमळली होती, पण तरीही सावरून तिच्या अवनीचा गालगुच्चा घेत ती म्हणाली, येईन, मे महिन्याच्या सुट्टीत नक्की येईन. आता आले तर तुझ्या अभ्यासात व्यत्यय नाही का येणार? मुकुलचा कसनुसा झालेला चेहरा पाहून शलाकाच्या मनात कालवाकालव झाली होती, पण तिने चेहरा शिताफीने निर्विकार ठेवला होता. छान हसून तिने तिघांना निरोप दिला. आई, दर दोन तीन दिवसांनी फोनवर तरी एकमेकांची विचार विचारपूस करूया. फोन केला तर चालेल ना? औंढा गिळत मुकुलने विचारलं. अरे नुसता फोन कशाला, व्हिडिओ कॉल करूया की, म्हणजे अगदी समोरासमोर बसून गप्पा मारल्यासारखं वाटेल. अवनीकडे डोळे मिचकावून बघत शलाका म्हणाली. मुकुलकडे बघणं टाळून तिने अवनीचा छान पापा घेतला आणि हसत हसत म्हणाली, चला उशीर करू नका आता, म्हणजे वेळेत पोहोचाल आणि पोहोचल्यावर दमलेले असाल, त्यामुळे फोन नाही केला तरी चालेल, व्हॉट्सॲपवर कळवा. गाडी नजरेआड होईपर्यंत शलाका हात हलवत राहिली होती. मात्र गाडी नजरेआड होता क्षणी ती पटकन वळली. तिने अश्रूंना वाट मोकळी करून दिली होती. मध्येच तिचं फोटोतल्या सर्वेशकडे लक्ष गेलं. तिने घोगऱ्या आवाजात म्हटलं, आज मी तुझं ऐकणारच नाहीये मुळी. कोणासमोर अश्रू गाळायचे नाहीत असं तू माझ्याकडनं वचन घेतलं होतंस, पण मी एकटी असतानाही रडणार नाही असं मी कधीच म्हटलं नव्हतं. मुकुलच्या मुकुल पुण्याला राहायला गेल्यावर दहा वर्ष उलटून गेली. शलाकाच्या मनात आलं. या दहा वर्षात वर्षाकाठी दोन तीन वेळाही ना मुकुल आपल्याला भेटायला आला ना कधी आपण पुण्याला त्याच्या घरी गेलो.
शलाका आता शांतपणे विचार करत बसली होती. मुकुलची इच्छा असायची की दरवर्षी निदान सवाई गंधर्व संगीत महोत्सवाला तरी बाबांनी यावं. संगीत महोत्सवाचा आनंद घेता घेता नकळत अनवधानाने तरी निर्माण झालेली कटुता बाबांनी विसरून जावी. पण सर्वेशने ती दुखरी नस कुरवाळत ठेवली होती आणि मृण्मयीचा पीळ सैल व्हायला देखील काही वर्ष दा जावी दा लागली होती. श्रीमंत घरातून येताना मृण्मयीने श्रीमंत ताठा बरोबर आणला होता. मृण्मयी कर्तव्यात कसूर करत नव्हती, पण त्यात आपलेपणाचा अभाव असायचा. आपल्यात आणि सासू सासऱ्यात तिने सफाईने अदृश्य रेषा आखून ठेवली होती. मुकुलच्या लग्नानंतर घरात आधुनिक प्रकारच्या नवीन वस्तू यायला लागल्या होत्या. त्या वस्तूंसमोर आईवडिलांचा संसार सजवलेल्या वस्तू आउटडेटेड व्हायला ठरल्या लागल्या होत्या. डोळ्यादेखत एकेका वस्तूचं उच्चाटन होताना बघून शलाकाचा जीव तुटत होता, पण तरीही ती नाराजी व्यक्त करत नव्हती. क्वचित कधी मुकुलशी बोलायची, मग तोही मृण्मयीशी बोलायचा. पण शेवटी मृण्मयीच्या मनासारखंच व्हायचं. शलाकाची तडफड सर्वेशला बघवत नव्हती, पण तो गप्प होता. अर्थात तो वरवरचा शांतपणा होता. एका रविवारी मात्र त्याचा स्फोट झाला. दुपारी जेवण झाल्यावर सर्वेश आपलं आवडतं फेबर लुबाचं घड्याळ दुरुस्त करत बसला होता. त्याचा पसारा बघून मृण्मयी तटकन बोलून गेली, बाबा किती हा पसारा, टाकून द्या आता ते घड्याळ. एकाहून एक सुंदर इलेक्ट्रॉनिक घड्याळं मिळतात, त्यातलं एक घेऊन या. किती काळ जुन्या वस्तू कवटाळत बसणार? ठिणगी पडली होती. मनाशी निर्णय पक्का झाला होता. सर्वेशने धारदार आवाजात मुकुलला हाक मारली. मृण्मयीकडे तीक्ष्ण नजरेने बघत तो मृण्मय मुकुलला म्हणाला, मुकुल, हे माझं घर आहे.
मृण्मयीला मेसेज मिळाला होता. हे माझं घर आहे या चार शब्दांचे पडसाद मृण्मयीच्या कानात अनेक दिवस उमटत राहिले होते. पुढच्या काही दिवसात मुकुलने पुण्याला स्थायिक होण्याचा निर्णय घेतला आणि दोन तीन महिन्यातच सर्व जुळवाजुळव करून त्यांनी मुंबई सोडली, ती कायमचीच. शलाकाच्या मनात अजूनही कधीतरी येतं, जुन्याचा हव्यास आणि नाविन्याचा सोस यामध्ये ने नेमकं कोण जिंकलं आणि कोण हरलं आणि शेवटी कोणाच्या हातात नक्की काय राहिलं?